नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ब्लाऊज झालेत 2, आज द्यायचेत संध्याकाळी. अजून एक यांचाच ब्लाऊज आहे, तो द्यायचा आहे, तर ते कटिंग करायला घेते. कटिंग करता करता काही कमेंटची उत्तरं देणार आहे मी, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. हा ब्लाऊज कापायचा आहे. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं ह्या ताईंचे 4 ब्लाऊज आहेत, आधीच देऊन ठेवलेले त्यांनी 3, पण आत्ता एकच द्यायचा आहे. आज 4 ब्लाऊज एकावर एक ठेवून कापणार आहेत. हे बघा माझे पेपर कटिंग आहेत, जे वर्षानुवर्ष मी त्याच गिरायकांचे तेच असे वापरते. मी प्रत्येक कस्टमरला पेपर कटिंग वेगळं करत नाही, त्याच्यामध्येच काही ॲडजस्टमेंट असतात त्या करते. ठराविक 4 पेपर कटिंगच कायम लागतात. आता हे 4 ब्लाऊज आहेत, हे एकावर एक ठेवून घेते व्यवस्थित. बंद घडी माझ्याकडे ठेवली आहे मी सगळ्या ब्लाऊजची. ठेवताना व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे आपलं पेपर कटिंग आपण एकावर एक ठेवले तरी छान होतात. खरं तर यांना हे 3 ब्लाऊज आहेत, हे पाहिजे होते दसऱ्या नवरात्रातच 3 रंगाच्या 3 साड्या होत्या, पण तेव्हा माझ्याकडनं झाल्या नाहीत आणि आजही होणार नाही आहेत. आज एकच ब्लाऊज देणार आहे, जो असा ग्रीनिश कलरचा दिसतोय तो ऑलिव्ह कलरचा, तोच देणार आहे. एकाच ठिकाणी कुठंतरी पिन लावून घेते हलू नये म्हणून, नाहीतर मी फार काही पिना वगैरे वापरत नाही. कापड सरळ करून घेते आणि आता मी मापं टाकते. मापं टाकता टाकता काही कमेंटची उत्तरं देणार आहे, तरी व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सातारमध्ये काळाराम मंदिरच्या इथं माझं शॉप आहे, नंदिनी फॅशन्स. ही एक कमेंट बऱ्याचदा येते, शॉपचा ॲड्रेस सांगा. बरेच असे कस्टमर आहेत जे लांबून लांबून हल्ली कपडे शिवायला टाकण्यासाठी येत आहेत. कमेंट बॉक्समध्ये मला ॲड्रेस सांगणं बरोबर वाटत नाही, म्हणून मी इथं सांगते. सातारमध्ये काळाराम मंदिर गुजर आळी इथं माझं शॉप आहे. तुम्ही येण्याच्या आधी कॉल करून येऊ शकता, म्हणजे तुमचा हेलपाटा होणार नाही. मी 12 ते 3, 6 ते 8 या वेळेमध्ये दुकानामध्ये असते. सुट्टी माझी शक्यतो नसतेच. पेपर कटिंग जर कोणाला हवे असतील तर ते अतिशय रिझनेबल रेटमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचतील. साधारण 5च मापाचे पेपर कटिंग असतात जे लागतात. प्रिन्सेस कटचेही वेगळे पेपर कटिंग पाहिजे असतील तर करून मिळेल. तुम्ही जर एखादं तुमचं मेजरमेंट सांगितलं तर त्या मापानंही तुम्हाला पेपर कटिंग करून मिळेल. आणि त्याच्यासोबतच नुसतं पेपर कटिंगच मिळणार नाही, तर त्याच्यासोबतच म्हणजे त्याच्यामध्ये त्याच मापामध्ये थोडंसं वेगळं आलं की जसं की गळा मोठा करायचा आहे किंवा एखाद्याची छाती जास्त आहे किंवा छाती कमी आहे, अशा वेळेस काय ॲडजस्टमेंट करायची हेही तुम्हाला त्याच्यासोबत सांगितलं जाईल.
अतिशय परफेक्ट फिटिंगमध्ये ब्लाऊज असतात. अजून एक कमेंट सारखी येते, ती म्हणजे की तुम्ही माल कुठून घेता, जे मी स्वामी वस्त्र बनवते त्याच्यासाठी लागणारं जे माल आहे तो कुठून घेता. तर मी तुम्हाला हेच सजेस्ट करीन की माल घेण्यासाठी कुठंही हिंडू नका. सुरुवात ही तुमच्या घरामध्ये जे काहीही छोटे मोठे कापडे असतील पण शायनिंग करणारे, छान दिसणारे, तेच वापरा. अनेक ब्लाऊज पीस आपल्या घरामध्ये असतात जे आपण वापरत नाही, अशापासूनच सुरुवात करा. कापड इन्व्हेस्टमेंट म्हणाल तर ह्याला फार काही करूच नका. अगदी तुम्ही पाव पाव मीटर, अर्धा अर्धा मीटर कापड आणलं तरी त्याच्यामध्येही हे होऊन जाईल. लेस कुठून आणता हा प्रश्नही बऱ्याचदा विचारला जातो. माझं तसं कुठलंही फिक्स दुकान नाही. मी सातारमधूनही लेसेस घेते, जे आपले लोकल शॉप असतात तिथून. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर माल हा महत्त्वाचा नाही आहे, तुमची क्रिएटिव्हिटी हीच महत्त्वाची आहे. एखाद्या जुन्या कापडालाही तुम्ही नवीन आकार देऊ शकाल अशी कला जर तुमच्या हातामध्ये असेल तर तुम्हाला वेगळे वेगळे मार्केट हिंडायला लागणार नाहीत. अजून एक कमेंट बऱ्याच ताईंची होती गाऊनच्या संदर्भातली. गाऊनच्या व्हिडिओ येतील, मी खास काहीही करत बसत नाही, जे माझ्या कस्टमरचं काम असतं ते करतानाच. आता ओळीनं गाऊनच्या जेव्हा ऑर्डर मी कंप्लीट करायला घेईन तेव्हा गाऊनच्या सगळ्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, तरी चॅनलवरती कंटिन्यू राहा. गाऊनचं कापड कुठून घेता हेही बरेच कमेंट आहेत. पण असं झालं की मी 4-5 ताईंना सांगितलं की इथं इथं मिळतं, तर उलट त्यांनीच मला सांगितलं की अहो तुम्ही काय रेट सांगताय, त्याच्यापेक्षा कमी पैशात आम्ही इथून इथून आणतो. तर असं होऊ नये म्हणून मी इथून पुढं मी गाऊनचं कापड कुठून आणते हे सांगणारच नाही आहे. मी शिकवण्याचं काम करणार आहे. आजपर्यंत यूट्यूबवरून मी एकही रुपया कमवलेला नाही आहे. मी शिकवणार आहे, मला एक शिकवायची, मला टीचरच बनायचं होतं म्हणून मी शिकवायचं काम करणार आहे. कापड कुठून आणायचं, काय आणायचं, ऑनलाईन काळामध्ये सर्व काही सर्च करणं खूप सोपं आहे. त्याच्यामुळं कापड आणणं ही तुमची जबाबदारी आहे. जर तुम्हाला कापड विकत पाहिजे असेल तर मी माझ्याकडं कापड विकणार आहे. लवकरच एक 2-4 दिवसामध्ये लाईव्ह घेणार आहे. लाईव्हमध्ये मी कापड रिझनेबल रेटमध्ये विकणार आहे. त्याच्यामुळं कापड कुठून आणता ह्या प्रश्नाचं उत्तर मी इथून पुढं नाही देणार आहे, कारण बऱ्याच बायकांचे व्यवसाय आहेत गाऊन शिवण्याचे, त्यांच्यावर काही परिणाम होऊ नये. आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, सगळं काही खुलं आहे. तुम्ही इंडिया मार्टवर, एक छोटीशी हिंट तुम्हाला देते, तुम्ही इंडिया मार्टवर जर गेलात तर तिथं तुम्हाला अनेक असे प्लॅटफॉर्म मिळतील जिथं गाऊनचं कापड मिळतं. ही छोटीशी मी हिंट तुम्हाला देते, पण मी डायरेक्ट कुठल्याही दुकानदाराचं नाव सांगणार नाही, कारण अनेक बायकांची घरं ही गाऊनच्या व्यवसायावर चालत आहेत. मला तसे कमेंट येतात म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतेय.
गाऊन बोलता बोलता ब्लाऊज कापून होत आलेले आहेत. अजून काही कमेंट असतील तर त्या काही बघा, मला जेवढं आठवतंय तेवढं मी सांगतेय. तरी नक्की तुम्ही गाऊन शिवायचे असतील तर सुरुवात करा. तुमच्या आसपास, तुमच्या इथं आजूबाजूला जे कुठलंही मॅचिंग सेंटर असेल तिथं तुम्ही 36 पन्ह्याचं कॉटनचं कापड आणूनही तुमचा व्यवसाय सुरू, व्यवसाय म्हणजे सुरुवातीला तुम्हाला अगदी व्यवसायाच्या स्वरूपात नाही, तुम्ही नवीनच शिवताय ना, तुम्ही तसंही सुरू करू शकाल. त्याच्यामुळं तुम्ही स्टार्टिंग तर करा, व्हिडिओ बघून शिवा तर. कापड कुठून आणता, माल कुठून आणता हे विषय नंतरचे राहिले. आणि जिथं इच्छा आहे तिथं मार्ग तुम्हाला नक्कीच सापडेल. कुठून आणायचं, काय आणायचं, हे दिशा, हे युनिवर्स आपल्याला आपोआपच देत जातं. मलाही कुणीही माहिती पुरवली नव्हती कुठून माल आणता, काय आणता, तरीही माझं काहीच अडलं नाही. तसंच मी तुम्हाला हेच सांगेन की तुमचंही काहीच अडणार नाही. तुम्ही सुरुवात करा, व्यवसायाला सुरुवात करा. सुरुवातीला स्वतःचे शिवा. स्वामींचे वस्त्रसुद्धा अनेक कमेंट येतात की तुम्ही घरी काम देता का, तर नाही. माझे जे काही कस्टमर आहेत त्यांना माझ्या हाताची कला आवडती, माझं फिनिशिंग आवडतं, माझं कापड आवडतं. त्याच्यामुळं तुम्हाला मी कसं देऊ शकणार लांब काम. मी व्हिडिओ केली ती ह्याच्यासाठी की तुम्हाला काहीतरी ह्याच्या जोडीला ते करा. तुम्ही जे काही ब्लाऊज ड्रेस शिवताय त्याच्या जोडीला हा व्यवसाय सुरू करा, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. ब्लाऊजमध्ये काम कमी येतंय त्याच्याही अनेक टिप्स मी माझ्या चॅनलवरती देते. तुम्ही तुमच्या गाऊनला ब्लाऊजला काम कमी का येतंय? अहो किती लांबनं लांबनं बायका माझ्याकडं पाठवून देतात, पोस्टाचा खर्च करून 60 रुपये पोस्टाचा खर्च करून मापाचा ड्रेस आणि त्यांचे मटेरियल पाठवून देतात. आणि अनेक गावाकडच्या बायका म्हणतात आमच्याकडं कामच नाही. असं नाही, कामामध्ये काहीतरी कवीना कमतरता आहे, फिनिशिंगमध्ये म्हणा, फिटिंगमध्ये म्हणा, म्हणून काम नाही. नाहीतर शिवणकामामध्ये काम नाही असं कधीच होत नाही. थोडंसं तुम्हाला वाटेल ही अशी म्हणते, पण खरंच आहे. अहो खूप लांबनं लांबनं आमच्याकडं ऑर्डर येतात. तर तुम्ही तुमच्या इथं जे काहीही तुम्हाला मार्केट आहे, जी काही तुमच्या इथली गरज आहे, तसं तसं सुरू करा काम. बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. माझी प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खास बसून बोलणं जमलं नाही म्हणून आज मी कटिंग करता करता तुमच्या कमेंटची उत्तरं दिली आहेत. तरीही व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि आता येणाऱ्या गाऊनच्या व्हिडिओ नक्की बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल.
खूप मोठं जग आहे, जगामध्ये कशाचीही काहीही कमतरता नाही. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमची जर खरंच आतून तीव्र इच्छा असेल की मला गाऊनचा व्यवसाय करायचा आहे, मला Swami वस्त्रांचा व्यवसाय करायचा आहे, तर त्याच्यासाठी जे जे हवं आहे ते ते तुमच्यापर्यंत हा निसर्ग, हे युनिवर्स नक्कीच पोचवेल. बोलता बोलता ब्लाऊज कापून झाले, बघू शकता. आता हे सगळं वेगळं वेगळं ठेवायचं, 4 बाह्या वेगळ्या, 4 हे वेगळं, म्हणजे पटकन शिवताना बरं पडतं. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9975010606. या नंबरला तुम्हाला जर काही ऑर्डर द्यायची असेल, काहीही शिवायचं असेल, शिवणकामापैकी काहीही शिवायचं असेल तर तुम्ही मला या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. भरपूर लांबून लांबून कस्टमर मला ऑर्डर देतात. गाऊनच्या, ब्लाऊजच्याही खणाचं कापड घ्या किंवा ताई ब्रोकेटचं कापड घ्या, readymade type XL size blouse शिवून द्या, 36 छातीचा ब्लाऊज शिवून द्या, असं मी बनवून देते. गाऊन किंवा वन पीस, साड्या जरी पाठवून दिल्या तरी साड्यांचे ड्रेस, असं सर्व काही मी बनवते. तरी 9975010606 या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर आजच बुक करा. बऱ्यापैकी सगळ्या कमेंटची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बसून बोलू शकले नाही त्यासाठी सॉरी. तरी असंच आपल्या चॅनलवरती प्रेम असावं आणि तुम्हाला सगळ्यांना काही ना काहीतरी व्यवसाय करण्याची सुसंधी मिळावी हीच प्रार्थना. चला, कटिंग झाले, आता बाय. Subscribe my channel.